महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे जाऊन मिळणारी वारकरी संप्रदायांची पदयात्रा म्हणजे आषाढी वारी या वारीमध्ये अनेक जाती धर्माची लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहे पंढरीचा वास चंद्रभागे स्नान आणिक दर्शन विठोबाचे या एका इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे अशा या पंढरपूर वारीमध्ये यंदा चाळीसव्या वर्षामध्ये डॉक्टर विश्वास सपाटणेकर यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री मानव सेवा मंचचे शेकडो स्वयंसेवक व सेवाभावी डॉक्टर मंडळी आपली निस्वार्थ सेवा करतात सलाभातप्रमाणे यांनाही डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशनच्या वतीने डॉ राजेश मडवी यांनी आपल्या संपूर्ण चमूसह नातेपुते येथील आरोग्य शिबिरामध्ये माऊलीच्या चरणी आपली सेवा अर्पण केली या शिबिरामध्ये हजारांच्या वरती माऊलींना अंगदुखी पायदुखी सर्दी पळसे ताप अतिसार उच्च रक्तदाब जुलाब अशा विविध आजारांवरती औषध उपचार सलाईन मलमपट्टी अशा प्रकारे इलाज करण्यात आला त्याचबरोबर शस्त्रक्रिया टाके घालणे पायदुखीसाठी तेल वगैरेने मसाज करणे अशा सेवा देखील देण्यात आल्या यासाठी संस्थेच्या वतीने सर्जन डॉक्टर विश्वास सपाटणेकर डॉक्टर राजेश मडवी डॉक्टर बेके डॉक्टर राव डॉक्टर बापट ज्योती हरडीकर रवींद्र कराडकर विनय नाफडे शशिक निशिकांत महाकाळ राजेंद्र शहा उदय पवळीकर आणि इतर सेवेकरी येथे सेवा देत होते नमस्कार मी डॉक्टर राजेश मडवी सह्याद्री मानव सेवा मंच चे से आमचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास सापटणेकर यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरच्या वारकरी माऊलींसाठी दरवर्षी आरोग्याचं मोठं शिबिर आयोजित करण्यात येतं कर, हे चाळीसावं वर्ष आहे आणि जो रूट माऊलीचा आहे दिवे घाटापासून सुरू करून फलटण नातेपुते माळशिराज असा हा जो रूट आहे त्या सर्व ठिकाणी हा कॅम्प घेतला जातो आणि अंदाजे पन्नास ते साठ स्वयंसेवकांचा आणि त्याच्या डॉक्टरांचा त्याच्यात समावेश आहे ते सर्व सेवा देतात आणि एक टेम्पो भरून औषध नेली जातात आणि तिथे आपल्या ठाणा आणि इतर भागातले मुंबई डोंबिवली अशाकडचे स्वयंसेवक स्वतःहून सेवेला येतात हे जवळजवळ पंधरा ते वीस दिवस ही सेवा चालू असते तर हा आजचा कॅम्प नातेपुते येथे संपन्न झाला आणि तिथे वारकरी माऊलींची मला वाटतं हजारपेक्षा अधिक असते त्यांची से त्यांना सेवा देण्यात आली खरंच त्याच्यात इतकं समाधान आहे ते त्याच्यात अंग दुखी पाय खोकला सर्दी ताप कोणाला लागला असेल तर ते जखमा या सर्वांची काळजी घेतली गेली त्यांना औषधोपचार दिला गेला जी अशक्त असतील त्यांना ते सलाईन लावण्यात आलं ज्यांना जखमा असेल त्या जखमांना पट्टी लावण्यात आली जे माऊली चालतात त्यांच्या पायाला तेल लावून मसाज केलं गेलं तसं अगदीच आमचे सर काही छोट्या शस्त्रक्रिया पण सरांनी तिथे केलेला अशी ही आ, सेवा या पंढरपूरच्या वारीत आमच्याकडून घडते ही खरंच त्या पांडुरंगाची इच्छा आहे आणि आम्ही शतशा त्या पांडुरंगाचे ऋणी आहोत